अरे वा रंजना, या समया किती मस्त घेतल्या, खरंच लयच मस्त आहे तो, मोठ्या मोठ्या बरे आपल्या देवघराला शोभून राहिल्या. हाय ना बाई, चांगल्या आहेत की नाही बरं? मला ना पाहिल्या पाहिल्या पसंत पडल्या होत्या. म्या घरून गेली तिथं म्या म्हणलं तर लहान लहान घेईन, पण तो ती गेल्यावर दुकानात ह्या पाहिल्या की नाही, मग त्या लाईनीच्या इकडे माझी नजरच नाही गेली. म्या म्हणलं ह्याच घेईन घेईन तर म्हटलं ह्याच घेईन. हो ना, खरंच लय मस्त आहेत डिझाईन गिझाईन, आणि किती भार दोस्त आहेत मोठ्या मोठ्या. नेहमीच ठेवतो का माता होती. हा साजरा लागतात ना, हे की नाही? नाही खरंच खरंच मस्त दिसून राहिल्या. माय चार दिवस बुडी फुगून बसली होती, या समय आणल्या तो दहा हजाराच्या झाल्या ना बाई, सस्त्या थोडी आहे. वजनी किती जाड्यात उचलून पाहा ना, भारी भदोक आहेत ना. मग बुडी म्हणे एवढ्याला काय आणल्या? म्या म्हणलं आणल्या तर का वाया जातात का, घरातच राहतात. आणि ते का प्लास्टिक आहे का काच आहे का फुटीन तुटीन खराब होईल? हा पितोळच्या आहेत, पिळ्यान पिळ्या राहतील म्हणलं, मासुनीच्या काळात राहतील म्हणलं का खराब होतात का त्या? <laughs> काऊन आई काय म्हणत एवढ्याला ना घ्या लागत. हो बुडीचं म्हणणं तर उली उल्या. मी असं म्हटलं तर म्हटलं समय घेईन समय घेईन असं म्हणत जाऊ मी. मी म्हटलं हो हो करून घ्या बुडी जोडून, मग गेलं काही की घेऊन येत आहे ते. मनानं आणले की ती जिवारी ते म्हटलं अशा बाई मनानं विचारा लागते. मग बुडीला वाटते मला विचारतात, नाही तर मनानं बोलले म्हणजे मनानंच राजोटा करते म्हणते, मला विचारते नाही सांगते नाही अशी म्हणते. मग मी असं गोट गोटीनं गोट निघाले की म्हणत जाऊ समया पाहिजात बी आपल्या देवघरात, समया पाहिजात बी आपल्या देवघरात. तर म्हणे मग आणजो गेली की त्याच्या संग. मग एका दिवशी मी गेली ना त्या अं, तरी झाल्या दोन एक महिने आणायले, घेऊनच आली मग मी. <laughs> हो दादाने बऱ्या घेऊन दिल्या हो दहा हजाराच्या, लयच महाग झाल्या ना रंजना. भावच आहेत ना बाई, पितय का स्वस्त राहिलो का माय बाई, वजना आहेत ना त्या, किलो आहेत ना, असं काही काही हे नाही बाई बाई मापून दिले. मग एका दुकानात नाही पाहिल्या, याच्या पहिले बी दुसऱ्या दुकानात याच्यापेक्षा साजऱ्या होत्या बाई, लय मस्त डिझाईन होती, पण त्याच्यावर ते मोर होते, तर ते मोर ना असे लय त्याचे बारीक डिझाईन होती बाई, पिसारा गिसारा फुलेल होता साजरा. पण मी म्हणलं बाई घाशा गिशा लई भारी जाईन, घासताना हाता गिताला लागत जाईन, आणि म्या महागही होती तर महाग मग तुमचा देर देते का घेऊन येस तर माय बाई. किती कसल्या दुकानात असतं तोंड करणं सुरू केलं, दहा दहा हजाराचे भांडे घेते, समय घेते, दिवे लावते का आता, लाईन दिवा लावला तर चालते, मोठाच खायला पाहिजे. म्या गोष्टच नाही घेतली. मी आणलं बसा किती बडबड करतात, घेईन तर म्हटलं हेच घेईन, निघालीच नाही मी दुकानाच्या बाहेर. काय करतील मग, गॅस लागले. <laughs> बरं केलं जाऊ दे, वस्तू होऊन जाते हाय की नाही बरं बाई. आपली बुडी बी घरी येऊन पोरानं मग मायले दिलं फुल करून, मा पाय कशी करते पाय कशी करते, खर्च करते खर्च करते. बुडी तर माहित आहे मग एवढ्याला काय आणल्या माय, जरसा नवऱ्याचा विचार करा आणि तो कुठी कुठी पुरीन. मी म्हटलं सारा जिकडे पुरते, सगळा खर्च होते म्हटलं तुमच्या लेकाच्यानं. महादेवासाठी एखादी वस्तू घेऊन दिली तर काय लय कमी पडते का म्हटलं त्याले. झाले मग सारखे दोघे मायले दोन चार दिवस बसले ठुसता ठुसता. मग कोणी आलं तर पाहिजे, कोणी म्हणते लय साजरे आहेत, लय कोणाला आवडतात ना अशा बाई, कोणी आलं आणि पाहिलं ना तर म्हणते लयच मस्त आहेत, लय चांगलं दिसून राहिले की नाही बरं. नाही पण खरंच रंजना देवघराला शोभाच आली, खरंच लयच मस्त दिसून राहिल्या. <laughs> हा ना लय साजऱ्या दिसतात. बरं चाल ना बाई, संध्याकाळच्या स्वयंपाकाचं पाहू ना काही करतो ना मी, राहू द्या आता आले नाही तर का लागे स्वयंपाकात काय घुसता, राहू द्या. तुम्ही भाजी गिजी करता नाही तुमच्या हातची साजरी कर ना एखादी नवी नवी भाजी. हा मी पोया गिया करतो एका परी.
पनीरची करा ना साजरी, तुम्हाला लय साजऱ्या भाज्या येतात. अं, ना म्हणसाल तर येईल आणायला लाव तुम्ही पनीर. हा करता का? <laughs> बरं मग आणायला लाव ना मग पनीर. मग पाव माझंही काही लक्ष नाही का खरं तर, आम्ही तिथून घाई घाई आलो खरं तर, नाही तर मग आम्ही आणलं असतं. माझ्या डोक्यातच नाही का रंजना. हा बघ मग आताही आणायला लाव, आणत असतील तर होते संध्याकाळपर्यंत. काय काय आपल्याला का आताच भुका लागल्या का? <laughs> अं, अं, झाली का माय खरेदी गिरेदी उन्हाळ्याची झाली का? सेल गिल लागले का तिकडे? नाही ग, आता उन्हाळ्यात कसले सेल बापा, आता सेल असतात का? ते पाणी पाणी पडलं तेव्हा महालक्ष्मीच्या तेवढ्यात असतात. <laughs> खरेदी वगैरे काही नाही बापा, कशाची खरेदी? अं, तुमची काय गोट आहे माय, शेल असो की नसो तुम्हाला आवडलं की तुम्ही बात घेऊन घेता. आमच्यासारखं आहे का माय बाई? आम्हाला तर शेलाची वाट पाहा लागते, मायच्या घरी जायची वाट पाहा लागते, तिकडे गेलो तर भेटते मग. हो तिथं माय बाई बोललं याला तेल लावा त्याला तूप लावा चालते. <laughs> म्या काय म्हणलं आशा बाई, हा म्हणलं तुम्ही अं, तुमच्यासाठी घेसान ना साडी गिडी उन्हाळ्यात साजरी आहे, तुमच्या तुमची साजरी चॉईस आहे, मस्त घेता तुम्ही, माझ्यासाठी बी घेसान का एक? अं, बरं, पण माझा तर काही अजून तर काही प्लॅन नाही ग बाई, नाही तर तुला असं वाटेल मी ताईला साडी सांगितली आणि ताईनं अजूनही पाठवली नाही, म्हणजे मी सध्या तर काही घेणार नाहीये. तुला जर स्पेशल लागत असेल तर सांग, मग मी घेऊन पाठवून देईन. नाही नाही बाई बाई स्पेशल गिशेल कायले, आता तुम्ही घेसान म्हणलं रसाई गिसाईच्या तर अं, एखादी घेजा साजरी माझ्यासाठी चांगली नाही फॅशनची घेजा. अं, त्याच त्या त्याच त्या नका घेऊ बाई आता काटापदराच्या आणि पेशवाईन कांजीवरा म्हणते ते पैठणी अं, आहेत त्या आता माझं. आता त्यांनी साजरे नवीन नवीन निघाला ना माय, बॉलिवूड हिरोईन सारख्या पतल्या पतल्या चिल्ल असतात, काय साजरे दिसतात माय त्या, त्याच्यावर रेडीमेड ब्लाऊज बी येते. त्या टेलर जोड बाई जाऊ जाऊ भल्ल मा डोकं दुखते नी ना, बिचकोतात बाई चुकवतात, आणि केवढं आली बाई शिलाई झाली, त्याच्यापेक्षा तर असं वाटते रेडीमेड ब्लाऊज वाली साडी घ्या, टेन्शन नाही माय टेलर जोड जायची. <laughs> बॉलिवूडच्या हिरोईनी सारख्या. बरं बाय बाई, मी घेईन तर करी, पण तू घालशील नाही तर उगाच अंगावर पाडशील. अं, माहित त्यात काय मला का सोबत नाही का? अं, मी अं, काय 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 म्हातारी झाली का? <laughs> अं, घालीन ना, घालणार नाही तर काय तर अशा साजरा घे झाला मस्त, काय मस्त ते आलिया भट साडी घालते, कॅटरीना कैफची काय साजरी साडी असते, दीपिका पादुकोणच्या साड्या तर बाई मोरे वाटते की कायच्याच असतात, किती पोतल्या चिरमाय उन्हाळ्याच्या भल कशा कामाच्या आहेत बैरीरा. हा निरा पोतले घामन गरमी तर मी म्हणतो होतच नशीन द्यायले <laughs> घालता ती तशाच माय बाई, त्याने राई कुणावा लागते ती कुणावा लागते. <laughs>
आणि येतो मग मी शिलाच्या घरून, भेट होती मग इकडे आलो होतो तिची खुशीची. हं. पाहुण्याचाही फोन आलता.
अय माय पाहुण्याला कसं माहित तू इकडे आला?
मी सांगितलं होतं, मग विचारलं होतं की कसं काय आहे, घरून पुण्यातूनच फोन केलता मी. तर म्हटलं होतं की येईन बा, मी आलो होतो दोन तीन दिवसात. मग आलता पाहुण्याचा, आले का बा तुम्ही? मग सांगितलं मग आलो येतो म्हटलं, येतो मग मी बाईची भेट घेऊन. काही न्यायला लागते का?
अं, नाही काही नाही नाही आला ग. आता येईन ना ते उन्हाळ्यात, असं म्हणजो उन्हाळ्यात काही येतं हा, तुला घ्यायला चालू असं म्हणजो तिच्या सासूच्या देखता, नाही तर तशी तर भल्ली पाठवते म्हणा. म्हणा मी घ्यायला चालू तुला रसाईले, चल म्हणा बाई. हा आली तर असं का आणजो, आपस लाईन नेऊन देईन मग. हा तू गेलाय तरी.
हं, बरं म्हणेन मग मी.
कुठं चालले हो?
अगं कुठं नाही, शिलाच्या घरून येतो जाऊन.
अ, मग चला ना, मी येते ना, माझी भेट होते ताईची. अव मी त्याला म्हटलं तिले म्हण की चाल मी तुला घ्यायला आलो, आली तर धाडलं त्या बुडगीनं तर आण म्हटलं नाही उन्हाळा आहे रसाईच्या निमित्तानं, मग तुही बी भेट होती आली तर तू काय जातो तिच्या घरी?
आई, शिलाताईच्या सासू आपल्या ओळखीच्या नाहीत का? एवढ्या सहजासहजी पाठवतात का ते? एकदा हे म्हणतील ना आलो मी घ्यायला आणि पाठवतील. अं, नाही आल्या तर माझी भेट नाही होणार खुशीची, खूप दिवस झाले भेट नाही. हं, तर म्हटलं मग असं थोडी आहे, मी म्हणेन ना आम्ही आलो चला तुम्हाला घ्यायला, आल्या तर आमच्यासोबत गाडीत घेऊन येऊ, नाही आल्या तर आमची भेट होते. हा हो माय, ते बुडगी भली यकड तोंडाची आहे खरं ना माय, अशी यकड येईन मध्येच भेटली बा माय बाई. आपण इतकं माणुसकीचं त्याच्या त्याच्या संग सरकर राहतो आणि बाई आपलं नशीब जतीनं फुटा होता तेच फुटलं. खरं ना बाई, लयच आहे ना बाई शिलाची सासू, लयच आहे ना माय, लयच त्रास देते बाई पोरीले. काय सांगू तुला अशा हे पाय तिचा फोन आला, दोन दोन घंटे पोरगी बसते बोलत, आई असं करते, आई तसंच म्हटलं असंच केलं, काय करावं बाई, आपल्याला सांगा लागते, जाऊ दे बाई जाऊ दे बाई, स्वभाव आहे तसा, लयच करते ना वा आशा. आ, जाऊ दे आता त्या बुढीचा स्वभाव झाला तसा, आता काय करता, जाऊ दे. बाकी तर चांगलं आहे ना ताईचं सगळं? बाकी सगळं चांगलं आहे माय, पण खाल्ला घास अंगी नाही लागू देत ते. खायला लय सोनं आहे पण पचलंही पाहिजे ना. हा काय नाही रा, बरंच बरं आहे बाई, मा पोरीचं नशीब भल्ला फुट काय बरं बाई, काय म्हण बाई ब. हे बाय बाय तर ना बाई पोरी सोरी अशा राजोटे आहेत माय बाई. हा लग्न झाल्यावर एका दोन वर्षात घराच्या महाराणी बनतात, जसे सबन राजोट घरात हातात घेतात. सासरा काय म्हणीन तर सासू काय म्हणीन तर काहीच जुमानत नाहीत ना बाई. मा पोरीचं आयुष्य चाललं माय, पण अजूनही बाई सुनवारे सारखाच धाक आहे बरं बाई तिले. आई जाऊ द्या आता, कसं आहे शिलाताई गरीब आहेत पण त्याच्या गरीब स्वभावाचा फायदा घेतला त्या सासून, दुसरं काय आहे. पण जाऊ द्या, पाहुण्याचं चांगलं आहे ना. हा आम्ही फोन करत असते ताईला, बरेचदा फोन करते मी, तर विचारते मी, तर सांगतात ना ताई चांगला आहे म्हणतात. आता जाऊ दे ना मग हळूहळू सासूचाही स्वभाव बदलीनच, त्या जन्माला थोडी पुरणार आहे ते. हा एकदा खाटल्यावर पडली की मग बरोबर समजते त्याले कोण कसं आहे कोण कसं आहे. हातापाय जोर असते, हातात राजोट असते, शरीर चालतं फिरतं असते, तर सुनाईले हडपून घेतात, हा खाडून पाडून बोलतात, त्याले तर जगणं दुश्वार करतात. खाटल्यावर पडली की बरोबर डोळे उघडतात. काही काळजी नका करू तुम्ही.
काय का अशा काही बोलते, चांगली आहे ते. काय स्वभाव असते वेगवेगळा, का प्रत्येकाचा स्वभाव सारखा असते काय?
अरे बाबू सचिन, स्वभाव स्वभाव लय स्वभावाचे लोक पाहिले ना बापा. आ अरे त्या हिचं लग्न झालं ते शिल्पीचं, माय बाई सहा महिन्यात शिल्पी आली तर डबल झाली ना, वैकुनी आली ना माय बाई, गुरी गुरी पान पडली, जडीच्या जडी सोनं लानो, अन नवरा आणून द्यायला आला फोर व्हीलर घेऊन आणि घ्यायला आला. मी म्हणलं का होता घरचं कोणी काही म्हणत नाही का सासू गिसू की तुझा भाऊ घ्यायला नाही आला का तुझा बाप घ्यायला नाही आला, नवऱ्याला आणून द्यायला लागलं, नवऱ्यालाच घ्यायला यायला लागलं. म्हणे माय बाई माय पुढे कोण नाही बोलत म्हणे, मी बाईच म्हणे घरात, मी तर पाहतच राहिली माय बाई की माय सहा महिन्यात तू बाई झाली माय पोरीले, हा सोळा वर्ष झाले लग्न होऊन, सुनही नाही झाली त्या घरची, बाई होणं तर दूरच दूर. अजूनही म्हणलं सचिन, शिलीले कायचीच उजागरी नाही, काय सांगू तुले, कायचीच उजागरी नाही तिले. हे पाय हे रंभा हिंटे साजरी गावभर, पण पोरीले घेत नाही. हा तूच धंदा कर, तूच पोरगी बाको, तू स्वयंपाक कर का तूच काही कर. आणि शेजाऱ्या पाजाऱ्याचे लेकर नेतात ना वागवेले, आता लेकरू कसं कोणाला हरी घेते, लेकराचा हसत खेळत आहे गुण करते. हा ती शेजारची कोणती पोरगी आहे ती येते म्हणते वागवेले तिले, ती बी बुडगीच्या जीवावर येते. सांग काय करावं आता. हा म्हणजे स्वतः तर वागवतच नाही, पण लोक वागवले तर लोकांना वागवलं तर तेही बी तिले जमत नाही.
म्हणून म्हटलं हे बाय तिले म्हणा मी तुला घ्यायला चालू हा घेऊन ये राहीन आठ पंधरा दिवस पोरगी जरसा जीवाला आराम तरी होते तिचा. लय चिडचिड झाली रे ते लेकूर लेकराला वागवणं धंदा करणं एवढा मोठा घराधाराचा हा अं, निरा का तिचा जीव आहे की नाही आहे निरा मोल करीन सारखं करतात तिला दुसरं तर काही नाही. तू काही म्हणशील तर आता म्हणशील मा तू काही बी बोलतो पण खरं ना काहीच मा शिलीले उजागरी नाही रे उलशीक निरा हा उलसक सुख नाही तिला त्या घरात. इतक्या दिवस पाहुणा तसाच नाचे लेकरासाठी आता इकून तिकून त्याचं तोंड सारखं झालं तर ते बुडगी तर मायनं काय न अं, बुडी देते काय सांगा.
हा जाऊ दे आई, चालतेच आहे, संसार आहे हा, वेगवेगळे लोक राहतात, वेगवेगळे स्वभाव राहतात, काही नसते ते इली मनातून समजते, ते बाईले समजते, ते का जग पाहत नाही का, सुनवाऱ्या पाहत नाही का ते बाई? हा पण ते कसं असते, जो दबते त्याला लोक दबतात. आपल्या पोरीचं चुकलं, पहिल्यापासून डोक्यावर घेतलं, पहिल्यापासून मुकी राहिली, काहीच हू म्हटलं नाही कोणाले. आता तसं म्हणशील तर ते आपल्या घरचे संस्कार आहेत. हा आपण उद्धटपणा तिला शिकवला नाही, तिने उद्धटपणा काही आला नाही. हा आपण मोठ्याचा मान ठेवायला सांगितला, तिनं मोठ्याचा मान ठेवला, ते मोठे डोक्यावर बसले. आता काय करतो, जाऊ दे. हा काही चांगल्याले त्रास होते पण जय जयकार शेवटी चांगल्याचाच होते. हा जाऊ दे. आज नसं काय तिच्या सासूचे डोळे उघडतीने तिलाही समजेन की नाही लेक आपली सून खरंच लाखात एक आहे, हे समजली अशीन. पण कसं असते, काही गोष्टी समजतात पण समजत नाहीत. हा
काय सांगा बापा काही समजतात आणि काही नाही तर. हे बाय घेऊनच ये पोरीले म्हणा मी घ्यायला आलो म्हणा अन चल म्हणा आपस हे बाय तू आण फक्त नेऊन मी लाईन आले घालायला मी. हा तू काही टेन्शन नको घेऊ, तू गेले सकाळी तर <coughs> आपस राहीन आठ पंधरा दिवस आली की धाडतच नाही पंधरा महिनाभर. काय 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 हे नसली तर काय कटरा घेऊन हिंडतात काय हिंडा म्हणा तिकडे नशीन सोय तुमची खायची तर आपस मेचचे डबे लावतील. बा पोरीनं का ठेका घेतला का महिनाभरी तिले बापाच्या घरी येऊन राहता येत नाही काय? हा गेली तशी निरा येऊच देत नाही. मागच्या बारीनं उभे उभे आणलं पाहुण्यानं, घरी जमत नाही, आई बीमार आहे बाबा बीमार आहे ढमकं का म्हणा आमच्या घरी होतच नाही स्वयंपाकाचा मेळच येत नाही, मग आम्ही काय करा घेऊन ये आपस काही करत तिकडे. निरामाई पोरगी तर ती निरा घाण्याच्या बैलासारखी चालू चालूच असते, तिच्या जीवाला जरसा आराम नाही पाहिजे का? चालते हो जा घेऊनच या ताईले, आपण आव ना रात्रभर आपण आपल्यासोबत राहतील आपस मग दादा नेऊन देतील त्यांले.
तू येत नाहीस का मग?
नाही मग मी राव थांबतो ना है नाही आणता ना पण आणा मग ताईची श- खुशीची भेट होते माझी.
आता म्हणतो बा मी, आता त्या लोकांना पाठवलं तर बरं का, जबरदस्ती थोडी करता येत असते की नाही नाही मी ना तोच का बाई?
अरे म्हण ना का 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 इकली का आपण पोरगी का बांधून घेतली नाही ना? हा भाऊ आहेस ना मोठा टाटा म्हणा मी आलो म्हणा पुण्याहून माय लेकरं आले म्हणा चाल म्हणा भेटीले खरं सांगून बोलत जाय जरासा. आपण निरा लय त्या जवळ यायचा आणि त्याच्या घरच्याचा मान ठेवतो ते अजून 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 ठाकतात. म्हण साजरा म्हणा मी घ्यायला आलो म्हणा मा बहीणले, अन काय नाही पाठवणार आहे. <laughs> बुबू नाही आपल्याला त्याला मामा आला ना <laughs> तो मामा आला.
अरे बाबा रे बाई तू उभी राहिली, <laughs> अवश्य पळीन ना ते पकडलं दिले राहते का उभी?
<laughs> हो उभी राहते ना आता थोड्या वेळ थोड्या वेळ राहते उभी. <laughs> अरे तो गाडी आली ना तुला की म्हणते भू भू हिंड्या झाला घरी काही नाही हिंडगोळीले.
अरे बाबा रे बोल चल मग आपण चक्कर मारून येऊ. हा भैया कर मम्मीला टाटा कर.
अहो मामा आहे ना, मामा मामा तुला भूर नेते ना. हा, भू. गाडीत बसू
<laughs>
मग जाय दादा, आता चाल नको नेऊ, जायच्या बाबतीत एक चक्कर आणजो तिले. ये आता घरात पाणी गिनी पी बाई, मामाले पाणी देऊ ना पाणी. आ मम मम मामाले हा चाल चाल ये.
हो भूर झाला ते बाईले, मामा घ्यायलाच आला तुले. आपण चाल भूर जाऊ, चालते का? चालते का माघारी?
<laughs> हा बाई, मामाच्या घरी जातं का? हा घरी काय माय धंदा, उठलं की निघालं. हं, तुमच्या भाजीले म्हटलं हिंडल्याशिवाय काही येतच नाही.
<laughs> लेकराले तेवढंच येते भूर. <laughs> काय म्हणते मामीची तब्येत कशी आहे?
तब्येतीचं काय बापा, आता म्हातारपण होय चालूच राहते, काय नाही दुखत हे सांगा. कोणाले वाटते लय बाई धडी धुमी दिसते, ज्याले बसली तर दोन दोन भाकरी धकतात, पण माणसांना तर असं काय अंगात मी तर म्हणतो त्या रक्तही होते की नाही काय सांगा बापा, काहीच पचतच नाही ना. विचारा नाही ते इले होते का हो माझ्यानं काही. हे बा बसलं की उठता नाही येत, हात धरून उभं करा लागते. गेले की तिखेप म्हणतो की माय हात धरव, इले वाटते बुटी नाटकच करते. काय सांगा बापा आता, खाले गच गच धकते न करायला काही सुचत नाही, धकत नाही, येत नाही, काय करा सांगा आता. लोकांना नाटकच वाटते ना बापा, पण ज्याचं त्याला माहित राहते.
<laughs> आता म्हातारपण आहे, आता वय होऊन राहिलं, तब्येतीची काळजी घेत जा.
अरे दादा घरात हात पाय धुई. <laughs> चल मस्त थंडगार सरबत करून ठेवलं मी तुला फ्रीजमध्ये, फ्रीजमध्ये ठेवलं म्हटलं हा याला थंडगार होते. चल.
हो चाल. पाहुणे आले का घरी?
अं, येतील ते, आलता त्याचा फोन, तू फोन केला ना त्याला येऊन राहिला तर आलता त्याचा फोन, येऊनच राहिले ते. आव कोणी आलं की चालली भू भू आले तर मामाला पाणी ते पिऊ दे, सरबत पिऊ दे ना, तो मायनं करून ठेवलं ना मंगापासून. मला तर वाटलं माय की अर्धा क- प्याला घ्यावा त्यातला आणि गट गट प्या असं ऊन तापून राहिलं, पण म्हटलं माय बाई येणे हिच्या भावासाठी केलं, कायले आपण त्यात हिसा पाळा म्हणून नाही घेतलं नाही बापा, नाही तर मग असं गरमा होत जाय. मला तर वाटे खरंच ते सरबत पिऊन घ्या. <laughs> आई पण त्याच्या पहिलेच तर मी आपलं केलतच ना, म्हणून डबल दादाचं केलं त्यावेळेस नाही दिलं तुम्हाला. म्हटलं आता थोड्या वेळ झाले कडे घेतलं तर घेता की ना घेत डबल. माय उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यात कोणी सरबताला नाही म्हणते काय?
<laughs> बरं यातलं दे, चला मग तुम्ही घ्या मी घेतो. <laughs>
नाही बापा, कोणाचा हिसा नाही पेत मी. तिच्या काय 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 हात मोडले का मला दुसरा शिंगलवर सरबत करायला? साखरेचा डबा भरेला आहे म्हटलं, टिपत असते आमच्या घरी. हो कायची वान नाही, फक्त करायचंच आहे, नाही तर कायची वान नाही. समजाय दाय दे ना भंडार भरेला आहे, फक्त करायचंच दुखणं करणं जीवार येते. आता तर ती काय चालते, <laughs> आपला जीव झाला असा बापा आता परसादीन. हा होत काहीच नाही, दिसतो लय धडधुम, पण काय होत नाही बा, हात असा दुखते काय सांगू तुम्हाला पाहुणे बा की बरंच बरं आहे निरा. त्याच्याच्यानं असं वाटते शिंगल भर सूर्यनं चहा आणून दिला, प्यालाभर सरबत आणून दिलं, तेवढं पिल्या जाते बापा. नाही तर दिसते लय करायला तसा जोर आहे, सात हत्तीचं बळ आहे माझ्या अंगात, पण आता हे शरीर साथ देत नाही ना, तर तीच तर सारं गोळ पाणी पिते सांगा. हा आता लोक अंगात ताकद होती तर समजा कटल्याचं केलं, आता स्वतःसाठी प्यालाभर सरबत करून घेतो म्हटलं तर होत नाही, वाट पा लागते, सुनदीन काही आपण पिऊ काही. लय गती खराब राहते जीवनाची, म्हातारपण म्हणजे काही सोपी गोष्ट नाही, परसाधीन जीवन होते.
दादा चल, नाही तर तुला ते घरात येई म्हणणार नाही तर तीच पोती वाचत बसतात.
हम्म. <laughs> अ, स- अरे बा मी अ, खरं तर तुम्हाला घ्यायला चालू <laughs> होत असेल तर कर लवकर तयारी. हा पाहुणे आले की निघू मग आपण.
आ असं कसं बापा, अचानक कसं काय बापा घ्यायले म्हणजे? हे तर म्हणे मा भाऊ भेटीला येऊन राहिला.
<laughs> हो भेटीली पण घ्यायली आता आलो इकडे मी. आशा आलेली आहे, श्रावणी आलेली आहे, भेट होते. चल रसाडीला घ्यायला आलो म्हटलं तुले. हा <laughs>
बापा <laughs> काय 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 ए इले रसाडीले नेतान आम्हाला काय काय कटरा घेऊन हिंडेल लावता काय? आ? <laughs> अं, आले ना आता तुम्ही भेट होते. त्या आशाली बी होती आणा लागत होत जी भेट झाली असती तिची, तिला काय येऊ नाही का ननदच्या घरी?
नाही नाही ते मुद्दा म्हणून नाही आले, कारण म्हटलं आता उन्हाळा लागला तर आंबे आले तर आलो योगायोगानं मी इकडे, तर म्हटलं चला बैले घ्यायला जा. नंतर की नाही रसाडीले तर मी थोडी असणार आहे, म्हणून मग आता देतो इले, मग आपच लाईन आणून दे.
<laughs> दादा पण येली विचारलं नाही ना, त्या म्हटलं होतं का येईले?
म्हणतो मी पाहुण्याले, तू तयारी कर. बाई जाते का? बाई चालते हा मामाच्या घरी? भूर भूर जाते बाई, बाईले गावाला जा वाटते ना. चाल चाल मग मामा घ्यायला आला ना. हा चला मामाच्या घरी जाऊ.
आ, तिले काय हिंडगोडीले चालता माणूस दिसला की भू भू करत हे निघते त्याच्या मागे. <laughs> अम- अमाय अं, अं, आले ना त्याला की चला चला करता मग पोराला तर येऊ द्या घरी. हं, अन कवा त्याला कसं काय होईन हो झालं? आ? अन ते अं, शेवया आणतो म्हणत ना तू करू? आई शेवड्या मग मी तिकडून आल्यावर करून आणीन ना, नाहीतरी करूनच आणणार आहे. लय पाणी पडेल लोक मशीना चालू असतात. मी काय अं, राहीन पंधरा वीस दिवस आणि तिकडून आली की मग सगळं करीन, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. अं, पापड पापड का पाणी पडणार लागतं काय? आई मी तिकडून आल्यावर सगळं करतो. मी काका उन्हाळा भर थोडी राहणार आहे. आता दादा येलाय, वहिनी येलाय, श्रावणी आहे, भेटे होतात सगळ्याच्या, जातो आणि येतो आणि मग तिकडून आले की मी सगळं करतो.
मी पाहुणेला फोन लावतो, मग कसं आपलं निघालो तर आपल्याला उशीर नाही झाला पाहिजे. बाबू सब काय लहान लेकरू, तर अंधाराच्या पहिले आपण पोचलो पाहिजे घरी. तू कर पॅकिंग कर, इथं सगळं काही औषध गिौषध काही ड्रॉप गिप असतील ते घेजो बा सगळं संग.
हा हो दादा, तू येईल फोन लाव ना.
हो हो <laughs> लावतो ना फोन.
अव अशीला मी काय म्हणतो आता माय तू अशीच चालली जशी माय वरची वर तो हे एवढं मोठं हे हे कुठं करा माय हे हे बाय दोन रोज जाय माय बाई, दोन रोजाच्या वर एक दिवस बी राहू नको माय, माझ्या होत नाही हो बाई. दोन दिवसाची भेट माय, दोन महिन्याची भेट. हे एवढं मोठं घर कोणाचं आहे? चालूच आहे तुझा घर, तू नाही सांभाळशील तर काय का आता का आम्ही का सरणावर जायला सांभाळाव का माय बाई? आता होत नाही हो माय, मला केलं माय सारं तुला हवाली, तूच पाय माय आता. राहू नको बाई लय दिवस, आमची इकडे लय बाई पंचायत पडते माय बाई, टोंगळे निरा कामातून गेले हो माय.